नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण बेसन पिठाचा अतिशय खमंग आणि कुरकुरीत असा एक पदार्थ बनवणार आहोत, जो तुम्ही एक वेळेस बनवून महिनाभर अगदी आरामात खाऊ शकता. मुलांना तर अगदीच आवडेल. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक किलो बेसन पीठ, त्याला छान असं चाळून घेतलेलं आहे. मी थोडंसं जास्त प्रमाणात बनवत आहे, तुम्ही हवं तर कमी प्रमाणात सुद्धा बनवू शकता. यासाठी मेजरमेंटची बिलकुलच गरज नाही, तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही बेसन पीठ इथं घेऊ शकता. आता बेसन पीठ घेतल्यानंतर त्याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. हात स्वच्छ धुवून नंतर मी हे पीठ जे आहे ते हातानेच भिजवून घेते, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता बेसन पीठ तुम्ही अगदी विकतचं घेऊ शकता किंवा घरी डाळ दळून आणूनसुद्धा घेऊ शकता. जाड किंवा बारीक याचं काहीच इथं फरक पडत नाही, तुम्ही कुठलंही बेसन पीठ घेऊ शकता. थोडं थोडं पाणी टाकून छान असं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. तरी तुम्ही बघू शकताय बघू शकताय हे बॅटर मी अशा प्रकारे बनवलेलं आहे. यामध्ये तुम्हाला एक दोन गुठळ्या दिसत असतील तर त्या आपल्याला नंतर फोडून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा प्रकारची कन्सिस्टन्सी मी इथं ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता काय करायचं, हे जे बेसन पीठ आहे त्याला आपण एक दहा मिनिटासाठी असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. फक्त पाणी मी यामध्ये टाकले, दुसरं काहीच टाकले नाही. आणि दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय जसं जसं पीठ भिजेल तसं तसं ज्या काही गुठळ्या होत्या त्या गुठळ्या पूर्णपणे आपल्या आपण फुटल्या जातात आणि बेसन पीठ आपलं एकदम स्मूथ बनून तयार आहे. तर इकडं मी इथं झाऱ्या घेतलेला आहे, हा मोठा साईजचा झाऱ्या आहे आणि एक पेला घ्यायचा आहे, म्हणजेच फुलपात्र घेतलेलं आहे, त्याच्याने आपल्याला पीठ ओतता यावं म्हणून कढईमध्ये तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याची बुंदी पाडायची आहे. तर आज आपण खारी बुंदी बनवणार आहोत. अगदी मस्त कुरकुरीत अशी ही खारी बुंदी बनवून तयार होते. तुम्ही बघू शकताय झाऱ्यामध्ये मी पेल्यानी आपलं पीठ टाकलेलं आहे. हलक्या हाताने फिरवायचं आणि छान असं गॅसची फ्लेम मोठी ठेवून कुरकुरीत अशी आपल्याला ही बुंदी तळून घ्यायची आहे. जेव्हा आपण बुंदीच्या लाडूसाठी बुंदी तळतो ती थोडीशी सॉफ्ट तळतो आणि आपल्याला खारी बुंदीसाठी जी बुंदी आपल्याला पाहिजे असते ती अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी पाहिजे, थोडासा कलरसुद्धा लालसर हवा असतो आपल्याला. तर बघा किती छान अगदी गोल गोल मोत्यासारखी आपली ही बुंदी पडू पडलेली आहे आणि तुम्ही बघू शकता छान अशी क्रिस्पीसुद्धा ही झालेली आहे. सेम पद्धतीने आपल्याला अशीच बुंदी पाडून घ्यायची आहे. फक्त एका गोष्टीचं लक्ष ठेवायचं की प्रत्येक वेळेला आपल्याला झारी जी आहे ती धुवून घ्यायची आहे आणि कपड्याने पुसून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचे छिद्र जे आहेत ते बुजणार नाहीत आणि अगदी गोल गोल आपली बुंदी पडेल. तर आणि तेल एकदम छान कडकडीतच गरम होऊ द्यायचं. प्रत्येक बॅचनंतर आपल्याला एक तीन चार मिनिटासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच दुसरी बॅच आपल्याला तळायला घ्यायची आहे. तर सेम पद्धतीनं मी ही पण बुंदी तळून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे पूर्ण जे आपलं पीठ आहे त्या पिठाची आपल्याला इथं बुंदी करून घ्यायची आहे.
तर मी एक किलो बेसन पिठाची ही बुंदी बनवत आहे. तर बघा किती छान क्रिस्पी आणि अगदी गोल गोल झालेली आहे. ही बुंदी तुम्ही एक वेळेस बनवून अगदी महिना दीड महिना खाऊ शकता. तर बघा ही बुंदी तयार आहे. याच बुंदीचा तुम्ही रायत्यासाठी सुद्धा वापर करू शकता, चाटसाठी वापर करू शकता, पाणीपुरीसाठी सुद्धा वापर करू शकता. तर आता ही सर्व बुंदी मी इथं करून घेतलेली आहे. त्याला मोठ्या प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्याचा चिवडा बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहेत भाजके डाळ, शेंगदाणे, कढीपत्ता आणि लसूण त्याला छान ठेचून घेतलेला आहे. आता एका छोट्या कढईमध्ये तेल गरम करून घेतले, त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आणि शेंगदाणे चांगले असे आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर हा खारी बुंदी किंवा खारी बुंदीचा जो चिवडा आहे तो अप्रतिम लागतो, मुलांना फार आवडतो. तुम्ही एक वेळेस बनवून महिनाभर अगदी आरामात खाऊ शकता. क्रिस्पी राहतो अगदी संपेपर्यंत, मस्त चटपटीत आहे. संध्याकाळच्या चहाच्या टाईमला किंवा एरवी पण मुलांना जर तुम्ही दिलं तर ते अगदी आवडीने खातील. शेंगदाणे तळल्यानंतर मी याचमध्ये डाळवं जे आहेत ते पण तळून घेते. डाळवांना तळायसाठी जास्त वेळ लागत नाही, हार्डली एक दोन ते दोन मिनटामध्येच हे तळून तयार होतात. डाळवं पण मी काढून घेतले. नंतर त्यामध्येच कढीपत्ता आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. भरपूर असा कढीपत्ता मी घेतलेला आहे आणि कुरकुरीत होईपर्यंत त्याला पण तळलेला आहे. कढीपत्ता काढून घेतल्यानंतर कोथिंबीर मी घेतलेली आहे आणि कोथिंबीरीला पण छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. कोथिंबीरीला तळायला थोडासा जास्त वेळ लागतो कारण मॉइश्चर त्यामध्ये भरपूर असतं. तर कुरकुरीत होईपर्यंत आपण ही कोथिंबीर पण तळून घेऊया. एक पाच सात मिनटं तरी आरामात लागतात कोथिंबीर तळायला. आणि तळल्यानंतर बघा ही अशी दिसते कोथिंबीर आणि हाताने थोडीशी क्रि क्रश करून बघायची, कुरकुरीत झाली की काढून घ्यायची. आता याच तेलामध्ये मी लसूण पण तळून घेते आणि हा जो तळलेला लसूण आहे तुम्ही बघू शकताय तो पण आपल्या चिवड्यावर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. सर्व साहित्य मी आपल्या बुंदीवर टाकून घेतलेलं आहे. लसूण पण छान काढून घ्यायचा आहे. हे जे तेल राहिलेलं आहे तुम्ही भाजीसाठी वापरू शकता. आता यामध्ये चवीपुरतं लाल तिखट आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर अगदी कमी प्रमाणात टाका, पण माझी क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे मी तीन ते चार चमचे लाल तिखट इथं वापरलं आहे. चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे. आपण पिठामध्ये बिलकुल मीठ टाकलं नव्हतं. जर तुम्ही पिठामध्ये मीठ टाकलं तर बुंदी जी आहे ती नरम पडते, म्हणून नंतर टाकायचं. धने जिरे पावडर टाकलेली आहे.
आणि आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये सुद्धा हे मिक्स करू शकता. छान असं मी याला मिक्स करून घेणार आहे. सर्व मसाले आपल्या बुंदीला लागले पाहिजेत. शेंगदाणे, डाळवं आणि कढीपत्ता जो आहे तो पण व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे. तर बघा हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी मस्त कुरकुरीत आपला हा बुंदीचा चिवडा किंवा खारी बुंदी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. दिवाळीच्या वेळेस आपण हमखास बनवतो, पण एरवीसुद्धा बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता. नक्की ट्राय करा.